आणि तुमच्या याचिकेला स्थगिती मिळालेली आहे, महापालिकेची जी कारवाई होती त्याला. इतका उशिरा तुम्ही न्यायालयात काय गेला?
हिंदी में बोलू, मराठी में?
मराठी.
सगळ्यात पहिले पावन पुत्र श्री राम चंद्र नासिक के सुंदर पावन नगरी नगरी को कल एक सबसे बड़ा डाग लगा नाशिक जिल्हे की सुफी संतचं हे ते नाशिक जिल्हा जो आहे हे सुफी संतचं हे गड मानलं जातो नाशिक समोर. कुंभमेळा वगैरे सगळे असे पवित्र देवांचं मोठं काम. कालचा काळा दिवस आम्ही ठेवतो नगरपालिकेला. ह्या नगरपालिकेने जी कारवाई केली नाशिक महानगरपालिकेने ते अत्यंत एकदम म्हणजे त्याला शब्दही नाही आहे की बुवा त्यांनी कशी केली, कोणाच्या दंडाशाहीमुळे केली, कुठलं केली, कायद्याच्या हिशोबाने केली नाही केली, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगायचा. सगळ्यात मोठा प्र पहिला प्रश्न माझा आहे की ट्रिब्युनल कोर्टचा जो स्टे आत्तापर्यंत तुम्ही जी बाईट घेताय हल्ली माझी, आता स्टे आहे, आत्ता पण स्टे आहे. स्टे असून सुद्धा सगळ्यात पहिले ते गेट वगैरे त्यांनी ते काढण्यात आले, ते कसं काढण्यात आले हा प्रश्न तुम्ही नगरपालिकेला विचारायला पाहिजे, नंबर वन. दुसरा विषय, त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो होतो. हायकोर्टामध्ये जाऊन त्यांना आम्ही रिट पिटिशन मागे घ्यायचं कारण असं होतं की बुवा त्या जजनी सांगितलं की बुवा तुम्ही जे पिराचे ते थडके आहे याची परमिशन काय आहे तुमच्याकडे. जेव्हा साडेतीनशे वर्षापूर्वीचे जे पिराचे थडकेचं रेकॉर्ड यू एल सीमध्ये आहे, जेव्हापर्यंत महानगरपालिका एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये भारतामध्ये Maharashtra मध्ये लागू झाली, त्याच्या यू एल सी कायद्यामध्ये हे की एकोणावीसशे सत्याहत्तर वर्षापूर्वीचं यू एल सीमध्ये पिराचे थडकेचं मेन्शन आहे. तर पहिले नगरपालिका आली का पीर बाबा आले? सगळ्यात मोठा प्रश्न माझा हा आहे की यू एल सी ही तर भारतीय गव्हर्नमेंटचाच पेपर आहे ना, त्याच्यामध्ये मेन्शन आहे की सदोतीस पॉईंट चोपन्न ही लेआउटमध्ये पण त्यांनी जे फायनल केलेले आहे सदोतीस पॉईंट चोपन्न म्हणजे पिराचे तडके आहे तिथं. हा प्रश्न नगरपालिकेला का माहीत नाही का? त्यांच्या लेआउटमध्ये U R P R म्हणून सदोतीस पॉईंट चोपन्न हा विषय त्यांनी लिहिलेला आहे. त्या हिशोबाने त्या बिल्डिंगा वगैरे बनल्या. बिल्डिंगला कम्प्लेशन कधी येतं? दोन हजार दोन मध्ये कम्प्लेशन आहे त्यांना. त्या बिल्डिंगाच्या लोकांना कसा काय त्रास आहे त्या विषयाचा? पहिले नगरपालिकाच आली नाही अस्तित्वात, तेव्हापासून पिराचे तिथं स्थान आहे. साडेतीनशे पर्वाचे पेपर आहे आमच्याकडे, डॉक्युमेंट्स आहे. तुम्ही बघायला तयार नाही, स्टेला मानायला तयार नाही, बघायला तयार नाही. सुप्रीम कोर्टात आम्ही चाललो, हा विषय तुम्हाला माहीत आहे की तिथं वाद चालू आहे. हा सुप्रीम कोर्टात असून सुद्धा तुम्ही ते स्टे आल्यानंतर तुम्ही तुम्ही कारवाई करू राहिले. हा प्रश्न तुम्ही सगळ्यांना महानगरपालिकेला विचारायला पाहिजे. ही दंडशाही चालू आहे का काय चालू आहे?
हो, पण पोलीस आयुक्तांचं असं म्हणणं आहे पोलीस आयुक्तांचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात ही केस आहे हे तुम्ही त्यांना सांगितलंच नाही शेवट.
हा विषय ते कुठले?
नाही नाही, हे त्यांना हा विषय माहीतच नव्हता. हा खरा विषय, कारण हा विषय नगरपालिकेला माहीत होतं, कारण आम्हाला ना फाईट आणि आमची नगरपालिकेची चालू होती. सगळ्यात मोठा विषय आम्हाला आमच्या अभ्यासानुसार आम्ही त्या नगरपालिकेला सुचवलं होतं की बुवा इथं हा विषय आता हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जाणार आहे. सुप्रीम कोर्टाची पा पाच तारखेला आम्ही चार तारखेला गेलो, हे पण त्यांना माहीत होतं.
सोळा तारखेला आम्हाला जी स्टेची कॉपी ऑर्डर भेटली ती सकाळी सकाळी सकाळीच भेटली आम्हाला. हा विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि पहिली गोष्ट तर आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे साहेब. साधा विषय आहे, प्रश्न विचारायचा विषयच नाही. दोन मिनिटात बोर्डवर सगळ्यांना दिसतं शासकीय पार्ट्या कुठे आहे, कोणाचा दावा कोणतं चालू आहे, पूर्ण भारतात सगळं ऑनलाईन दिसतं.
पण रिट पिटिशन तुमच्या हायकोर्टात दाखलच करून घेण्यात आली नाही ना.
आपण आपण जे आता म्हणताय,
रिट पिटिशन तुमच्या हायकोर्टात दाखल नाही झाली.
नाही नाही दाखल परत केली आम्ही. केल्यानंतर त्यांनी जी तारीख दिली की सोळा तारखेचं, म्हणजे नगरपालिकेच्या नोटीसच्या माध्यमातून त्यांचं जर म्हणणं होतं की सोळा तारखेनंतर तेवीस एप्रिलला बघू आम्ही, आम्ही कसं काय थांबणार तेव्हापर्यंत, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात आम्हाला नाही भेटला, आमच्या सुनावणी ऐकण्यात आली. त्यांनी डॉक्युमेंट्स बघितले, यांच्याकडे पुरातन काळापासूनचे डॉक्युमेंट्स आहे, पिराचे तडके वगैरे आहे, हे जुनं सगळं रेकॉर्ड आहे. त्यांनी स्टे दिला नगरपालिकेला.
आता जे आपण म्हणतो सर, अतिक्रमण कारवाई करण्याच्या अ, आधी स्टे होता, तो स्टे कुठला होता?
हा, क्रिमिनलचा कोर्टाचा स्टे ना तो
म्हणजे कोर्टात कुठल्या, म्हणजे नाशिक न्यायालयाचं की उच्च न्यायालयाचं?
नाही, हे क्रिमिनल कोर्ट येतं ते, जी शासकीय जे दर्गा असतात जसं आपण चॅरिटी कमिशनर बोलतो तो विषय दिवाणी कोर्टमध्ये येतो, तसा दर्गा आणि मस्जिदचा तो विषय येतो तो क्रिमिनल कोर्ट येतो, यांना तो पावर असतात.
नाही, पण आता काल ज्यावेळेस इकडे अ, पाडण्याचं काम चालू होतं त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती, तर तुमच्या वकिलांनी तिथे असा युक्तिवाद का केला नाही की अ, इकडे अतिक्रमण आमचं पूर्णपणे काढून टाकलेलं आहे?
बघा साहेब, हा प्रश्न आहे.
नाही नाही किती वेळा साली मिळालं होतं काय थोडंसं
ही ऑर्डर आहे ना, आत्ता पण आहे सध्या, तिथे टळलीच नाही ना, आहे ना, तेरा नऊ दोन हजार चोवीस.
इयर इयर त्याच्यानंतर ही कारवाई केली.
त्याच्या आधी पण हा पण विषय घ्या ना साहेब, अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा दिवाणी कोर्टमध्ये दावा चालू आहे, सातशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा हा पण दिवाणी कोर्ट महानगरपालिकामध्ये पार्टी आहे.
महापालिकेने सगळ्या नियमांचं उल्लंघन करून ही कारवाई केली. आता पूर्ण पाडकाम झालेलं आहे, त्या ठिकाणी दर्गा राहिले.
हम्म
मग आता तुम्ही जो स्टे मागताय सगळं सुस्थितीत राहावं म्हणून, मग आता ते पुढे कसं करणार?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, तिथं देवाचं स्थान होतं, हो आहे आणि राहणार, हे सगळ्यात पहिले विषय घ्या.
तुम्ही परत तिथं दर्गा उभा करणार?
नाही आता कसं आहे तुम्हाला काय सांगू मी, ज्याच्यात आहे ना पहिले जो कोर्टचा निर्णय आहे ना तोपर्यंत मी काय बोलणार नाही, कारण मी तर काय जज वगैरे आहे नाही का मी प्रत्युत्तर सगळं देणार. जो आदेश येईल त्या हिशोबाने तुमचे तुमच्या सहकार्य सामना सांगू, तुमच्या माध्यमातून सगळं आम्ही सांगू तुम्हाला.
कल्पना दिली असती तर जो इतका मोठा इन्सिडेंट घडला, एवढी दंगल झाली नसते.
एवढी दंगल झाली नसती, पोलीस जखमी झाले नसते.
चौदाशे ते पंधराशे लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, सत्तावन्न जणांना त्यांनी अटक केली आणि त्यामध्ये अनेक व्यक्ती आहेत की ज्यांना अटक करून आता कोर्टात सादर करताय.
हे बघा, पहिली गोष्ट जो प्रकार झाला हे पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये होत होतं की बा काय आहे नाही प्रकार, हा विषय कोर्टात चालू किती दिवसापासून. पोलिसांना पण हा विषय माहीतच होता की बा असा नाही आहे. पोलिसांनी आम्हाला फार सहकार्य केलं, एंडपर्यंत सहकार्य केलं, आजपर्यंतही सहकार्य केलं. आम्ही पोलिस पोलिसांना आम्ही टार्गेट करणारच नाही, तुमच्या लक्षात आलं का? पोलिसांना जा की हा विषय त्यांना माहीतच होता, कोर्टाचा विषय, पोलीस पण म्हणतील तुमच्याकडे काय ऑर्डर आहे दाखवा आमच्याकडे, त्याशिवाय बोलणार
तुम्ही पोलिसांना टार्गेट करत नाही म्हणता, मात्र हे जी काही दंगल झाली, दगडफेक झाली, याच्यात पोलीसच जखमी झाले.
हो. आम्ही त्यांना सहकार्य केलं ना, हे सगळं पोलीस प्रशासन सांगेल तुम्हाला. आम्ही जेव्हा दगड्या दर्ग्यामध्ये होतो ना त्यावेळेस आम्ही स्वतः जनतेला समजून सांगत होतो किंवा हा असा प्रकार काही करू नये, असं काही करू नये, ह्या गोष्टीचा सगळ्यांना माहिती आहे, विषय पोलीस प्रशासनाला माहिती आहे.
दगडफेक करणारे लोक बाहेरचे होते की अ, स्थानिक होते?
नाही, हे आम्ही कसं काय सांगणार साहेब?
नाही, पण तुम्हाला म्हणजे म्हणजे
नाही नाही, आमच्या आमच्या जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो दोन हजार दहा अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा पासून कोर्टाचा दरवाजा जाऊन आज पंधरा वर्ष झाले. जे पंधरा वर्षापासून कोर्टाच्या माध्यमातून चालणारे लोक आहे त्यांना आम्हाला या लोकांशी काही घेणं देणं नाही. आज पंधरा वर्ष झाले त्या लोकांशी, पंधरा वर्षापासून आम्ही कोर्टात लढू राहिलो. अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा कायदा काय म्हणतो, सातशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा कायदा काय म्हणतो, जो विषय कोर्टात चालू असेल तुम्ही त्या विषयाला अतिक्रमण नगरपालिकाच काय हस्तक्षेप करत नाही. हा सगळ्याचा आधी विषय पहिले, हा तर नंतर आला हायकोर्टचा, सुप्रीम कोर्टचा, क्रिमिनल कोर्टचा.
बरं, आता जी ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टची, त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलं
ते ती जसं आहे तसं ठेवा, त्याच्यात कोणी हस्तक्षेप करावा नाही, काही करावं नाही, असा विषय आहे त्याच्यात.
आणि उच्च न्यायालयाच्या बाबत काय?
हो, त्याच्यात बाकीची सगळी जाणकारी आमचे ॲडव्होकेट तुम्हाला देतील.
अ, तुमच्या ट्रस्टकडनं एक बाजू मांडणारे होते फहीम शेख, अ, त्यांचा फोन सध्या not reachable आहे. कोण आहे ती व्यक्ती आणि दरवेळेस दर्ग्याची बाजू मांडते, आता कुठे आहेत ते?
नाही नाही, कसं असतं बघा बघा ॲक्च्युली सगळ्यांची श्रद्धा असते तिथं, तो फहीम शेख असो किंवा तिथं ते कोणी पण असो, है ना, तो जो त्याची प्रतिक्रिया त्याच्या मनापासून तो सांगू शकतो, त्याला अधिकार आहे त्या गोष्टीचा बोलायचा. आणि कोणी पण असो किंवा तो दर्ग्यासाठी चांगल्या कामासाठी कोणी येऊ शकतो, तो बाईट देऊ शकतो, त्याच्यात आमचा काही हस्तक्षेप नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते म्हणजे अ, दर्ग्याचे तुमचे काही प्रतिनिधी आहेत, कोण आहे?
नाही नाही, आमचे ते तिथं ते दर्शनाला डेली येणारे लोक आहेत, त्यांची पिरीमपिरी वाटते त्या हिशोबाने त्यांनी ती बाईट दिली असेल.
आणि सर
बरं, पण मग आता कुठे आहेत ते सध्या?
ते तर म्हणाले की स्वतः उच्च न्यायालयामध्ये जाणारे व्यक्ती आहे, आम्ही सगळे अ, एकता मंडळाच्या माध्यमातून याबाबत पोलिसांना भेटू.
नाही, मला आम्हाला काय अभ्यास नाही. नाही, कसं आहे बघा, नाही त्यांना विषय माहीत असेल तर हा प्रश्न त्यांनाच विचारा, मला तर काही माहीत नाही. आम्ही नाही नाही ते दर्शनला येतात.
तुमचा आणि त्यांचा काही संबंध नाही.
मी काय म्हणतो, तुम्हाला बोलायचा अधिकार सगळ्यांना आहे, तुम्हाला पण आहे, जसं प्रश्न विचारायचा आहे तसं जनतेला पण आहे प्रश्नाचं उत्तर द्यायचा. तर हा प्रश्नाचं उत्तर ते तेच देतील ते तुम्हाला.
आणि सर अजून एक मुद्दा आहे, हे जे तुम्ही म्हटलं.
पालिकेला विचारा की तिथं स्टे असून तुम्ही का बोलला एक, त्याच्यानंतर सोळा तारखेचे तुम्हाला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट माहीत होतं, आठ तारखेला जायला होतं, चार तारखेला सुप्रीम कोर्टात गेले, तुम्ही कसं काय केलं, हे प्रश्न सगळं त्यांना विचारा.
पण पोलीस
आम्ही तर कायद्याच्या हिशोबानेच चालणार आहे.
नाही नाही, मुळात मुद्दा असा आहे,
पोलीस आयुक्तांचं म्हणणं आहे की तुम्ही स्वतः पीर काढायला तयार होते, सगळं
नाही, हा विषय ना आमचे ट्रस्टीचे लोक नव्हते तिथं, तुम्ही लक्षात घ्या सगळ्यात पहिले. इथं जे नाशिकचे समाजाचे काही लोक गेले पण असतील, त्या गोष्टीचे मला काही जानकारी पूर्ण परिपूर्ण नाही. पण ज्या दिवशी मी ज्या दिवशी रात्री आम्ही गेलो ना, त्यावेळेस जेव्हा हा थोडासा काहीतरी वाद झाला, काही लोक तिथे येऊन काहीतरी गडबड केली, त्यावेळेस आम्ही अक्षरशः पोलिसांबरोबरच गेलो होतो, फुलं वगैरे चादर वगैरे टाकून तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर तो तिथून आम्ही निघाल्यानंतर म्हणजे त्याच परिसरमध्ये जो वाद झाला त्यावेळेस आम्हाला विषय माहिती, फक्त विषय माहिती त्यांना काही वागवितात पोटात चालू विषय, याच्या बाबतीत काही नाही.
ते काढून घ्यायला तयार होता.
नाही, माझा आमचा काही माझा ह्याच्यात आहे ना, ते आमचे जे शहरी खतीब आहे ना, ते वैयक्तिक जे लोक आहेत ते लोक सिनियर लोक गेले होते तिथे. हा का हा हा विषय कसा शांतीपूर्वक घ्यावा त्यासाठी ते गेले होते.
आता काय परिस्थिती?
त्यांची काय संशय आहे?
पण मुळात त्यावेळेला मुळात त्या.
याच्यामध्ये जे ट्रस्टी आहेत ते तर ते मला एक दिवसापूर्वी भेटलेले होते आणि त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती की हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे आम्ही ते जे काही स्ट्रक्चर आहे ते आम्ही आमचं आमचं काढून घेतो. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही तसं काढून घेताय तर आम्ही आमची काय हे नाही, तुम्ही काढून घ्या. त्यावेळेला त्यांनी कुठल्याही सुप्रीम कोर्टमध्ये ते गेलेले आहेत किंवा अशा प्रकारचं काही आहे काहीच सांगितलेलं नव्हतं. आणि त्या दिवशी रात्री जेव्हा घटना घडली तेव्हा दर्ग्याचे जे ट्रस्टी आहेत आणि काही प्रॉमिनंट समाजातली लोकं आहेत हे त्या ठिकाणी प्रार्थना करून ते स्ट्रक्चर काढून घेण्याच्या तयारीमध्ये होते. त्याच वेळेला त्यांना दुसऱ्या एका मॉबनी अपोज करून ही घटना घडलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं काही असतं तर त्या दिवशी त्यांनी जी आमच्याबरोबर मीटिंग केली तर त्यावेळेला त्यांनी ते सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी सांगितलं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी ती स्वतःहून आम्ही काढून घेतो अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. या केसेस हे आपल्याकडे झालेल्या आहेत. मग ते विदाऊट ड्रेस असेल, फ्रंट सीट असेल, विदाऊट नंबर असेल, विदाऊट युनिफॉर्म असेल, स्क्रॅप रिक्षा असेल, गुन्हेगार चालक जे रिक्षा चालवत आहेत, अशा प्रकारे आपण एक वीस एक दिवसात सात हजार पाचशे आठ कारवाई केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत हा पूर्ण ऑटोचा सिनॅरिओ नीट होणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या कारवाई चालू ठेवू. मी आपल्याला आणि आपल्यामार्फत नागरिकांनाही माझं आव्हान आहे की अशा प्रकारचं कुठेही आपल्याला जर एखादा इन्सिडेंट जाणवला किंवा एखादा कोणी आपल्याशी अरोगंटपणे वागत असेल किंवा कायद्याचं उल्लंघन करत असेल तर आपण एकशे बारा नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा सी पी व्हॉट्सॲपचा नंबर आपल्याला दिलेला आहे त्या संबंधित रिक्षाचा फोटो किंवा नंबर काढून आपण सी पी व्हॉट्सॲपवर टाकून आपली कंप्लेंट करू शकता. त्वरित कारवाई करण्यात येईल. NASHIK शहरामध्ये जी परवा रात्री जो इन्सिडेंट झालेला होता त्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. रायटिंग आणि अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन्सखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आम्ही स्पॉटवरून पंधरा आरोपी जे दंगल करत होते त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. त्याचबरोबर साधारण सत्तर मोटरसायकल्स आणि बाईक्स आम्ही ताब्यात घेतलेल्या होत्या की जे लोक सोडून पळून गेलेले होते, जे दंगल करणारी लोक होती ती. त्याचबरोबर आमचे जे अधिकारी अंमलदार स्पॉटवर होते त्यांनी ओळखलेले लोक जे आहेत ती साधारण चोपन्न पंचावन्न लोकांची नावं आम्ही एफ आय आरमध्ये टाकलेली आहेत. आणि याच्यानंतर जे पंधरा लोक अटक झाले तर त्या अटक झालेल्या लोकांना व कोर्टात हजर करण्यात आलं, त्यांची पोलीस कस्टडी काल आम्हाला मिळाली आणि त्याच्या इंट्रोगेशनमधून जे अधिक नावं येत आहेत तर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. दिवसापासून हे जे काही बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर चालू आहे तर त्याच्यामध्ये आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदार त्याच्यामध्ये दिवस रात्र लागलेले आहेत. म्हणजे आम्ही बऱ्याच जणांना दोन तीन तास ड्युटीजला रेस्ट देऊन त्यांना परत सकाळी आम्ही फिक्स पॉईंटवर लावतो आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन्सचं मॅनपॉवर जे आहे ते थोडं कमी आहे, पण तरी पण आम्ही ज्या पेट्रोलिंग मोबाईल्स आणि बीट मार्शल व्हॅन्स आहेत ज्या एकशे बाराला कॉल करतात त्या आम्ही कुठेही बंद केलेल्या नाहीत, त्या सर्व ॲक्टिवेटेड आहेत. तर मला वाटते आज एक दोन दिवसाचा तो हिकअप असेल.
हे जे दर्गाचे जे ट्रस्ट ट्रस्टी आहेत तर ते पण त्या ठिकाणी त्यांना समजवायला गेले होते की आम्ही आमच्या मर्जीनी हे बांधकाम काढून घेतोय आणि तुम्ही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नका. पण त्यांनी पोलिसांवर आणि ट्रस्टींवर दोघांवर हल्ला चढवला आणि ही जी लोकं होती ही बाहेरून आलेली होती, आजूबाजूच्या परिसरातली, आणि ते स्थानिक परिसरातले लोकं त्यामध्ये नगण्य किंवा कमी होते. मी जे लोकं त्या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत ते स्पॉटवर राईट करताना आम्हाला मिळून आलेले होते. इतर काही लोकं जे आहेत ज्यांना आम्ही आणखीन आम्ही फक्त पंधराच लोकं ताब्यात नव्हते घेतले, काही आणखीन चार पाच जण आमच्या ताब्यात होते, पण त्यांचा त्यात सहभाग नव्हता, तर त्यांना आम्ही त्या ठिकाणून व्हेरीफाय करून सोडून दिलेलं आहे. पण जे आमच्यासमोर राईट करत होते किंवा जे आमच्यासमोर हिंसक कारवाईमध्ये सहभागी होते तर त्या लोकांना आम्ही फक्त अटक केलेली. पर्यंत जी तपास आपण केलेला आहे त्यामध्ये विधी संघर्षित बालक जे आहेत ते आपल्याला मिळून आलेले नाही आहेत. पण जे बाईक्सवर आलेले, जे सत्तर बाईक्स आपण ताब्यात घेतलेले आहेत की जे लाठीचार्ज सुरू झाल्यावर त्या बाईक्स तिकडे टाकून पळून गेली, तर त्याच्या बाईक्सवर कोण आलेलं होतं आणि त्यांचे काय वय होती, मग ते सज्ञान होते की विधी संघर्षित होते, याच्याबद्दल आम्ही तपास करून पुढील कारवाई करतो. NASHIK शहरामध्ये ज्या दोन घटना घडलेल्या आहेत वर्षभरामध्ये, तर मागच्या घटनेमध्ये जी जुन्या नाशिकमध्ये झालेली होती आणि ही जी घटना आहे ती मुंबई नाक्याच्या हद्दीत झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मागच्या वेळचे पण जे त्याच्यामध्ये डोकी भडकवणारी लोकं होती त्यांना आपण आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना आपण न्यूट्रलाइज केलं होतं. ह्या इन्सिडेंटमध्ये काही नवीन नावं आपल्याला समोर आलेली आहेत आणि ती आम्ही आता न्यूट्रलाइज त्यांना करतोय, त्यांच्यावर कारवाई होईल आणि पुढे ते पूर्ण सक्रिय राहणार नाहीत पुढे, याची आम्ही दक्षता घेऊ.
सर, तुम्ही म्हणाल की
ज्या लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे त्याच्यामध्ये काही रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत. पुढे पण आम्हाला आणखीन बरीचशी जी नावं मिळालेली आहेत तर तेही रेकॉर्ड त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड असलेले क्रिमिनल्स आहेत. आणि आज पण आमचे जे काही पोलीस कस्टडी आणि आमचे इंटरोगेशन चालू आहे त्यातूनही काही नावं पुढे आली, त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
सर.